नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता. ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता पाकिस्तानमुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे पंधराशेची तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की देशांतर्गत बाजारामध्ये लवकरच पाकिस्तानमुळे कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे पंधराशेची तेजी. पण अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात या ठिकाणी एक प्रश्न उत्पन्न झाला आहे की भारत हा पाकिस्तानला कांदा विकत नाही आणि भारत पाकिस्तानमधून कांदा खरेदी सुद्धा करत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये कांद्याबाबतीत नक्की काय रिलेशन आहे आणि हे खरं आहे का की पाकिस्तानमुळे देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याच्या बाजारभावात भविष्यात येऊ शकते पंधराशेची तेजी? समजा हे प्रश्न तुमच्या सुद्धा मनात उत्पन्न झाले असतील आणि या सर्व प्रश्नांची जर आपल्या सर्वांना अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर आपल्या सर्वांना एकच विनंती करतो की आपण सर्वांनी या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ मनापासून आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि समजा आणखीन आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व कास्तकार बांधवांना हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि मग कुठेतरी आपण सर्वांनी माझीही मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन तर मिळते, पण दुसरीकडे आपल्याला सुद्धा चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे येणारा व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. याच्यामुळे आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना पुनश्च एकदा विनंती करतो की आपण सर्वांनी जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता. ज्या आनंदाच्या वार्तेनुसार पाकिस्तानमुळे आता लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार आहे पंधराशेची तेजी. पण पाकिस्तानमध्ये असं काय घडलंय की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये लवकरच कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते पंधराशेची तेजी? चला तर मग जास्त विलंब न करता ही संपूर्ण असणारी अपडेट तुमच्या समोर आता सादर करतो.
बघा मित्रांनो, जगातील सर्वात मोठा कांदा उत्पादक देश म्हणजे भारत. भारत हा जगातील सर्वात मोठा जसा कांदा उत्पादक देश आहे तसाच भारत हा जगातील सर्वात मोठा कांदा वापरकर्ता सुद्धा देश आहे. भारतानंतर कांदा उत्पादनामध्ये क्रमांक लागणारे देश म्हणजे मित्रांनो चीन आणि पाकिस्तान आहे. जर आपण बघितलं तर मागच्या दोन तीन महिन्यापासून पाकिस्तानची कांदा विक्री ही जोरदार पद्धतीनं सुरू होती. कारण पाकिस्तानमध्ये बलुचिस्तान नावाचा प्रांत आहे जिथं कांद्याचं भरघोस उत्पादन यंदाच्या वर्षी झालं होतं. त्याच्यामुळं पाकिस्तान हा मोठ्या प्रमाणात बलुचिस्तानमधील कांदा जागतिक बाजारात निर्यात करत होता. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी पाकिस्तानची जी कांदा निर्यात आहे ती भारतापेक्षा तब्बल या ठिकाणी पंचवीस टक्क्यानं स्वस्त होती. याच्यामुळे जागतिक बाजारात सुद्धा भारताचा कांदा क्वालिटीचा असून सुद्धा बाजारभावाचा विचार केल्यामुळे या ठिकाणी पाकिस्तानच्या कांद्याला पसंती ही व्यापाऱ्याकडून दिली जात होती आणि याच्यामुळं आपल्याला देशातील कांद्याच्या बाजारभावामध्ये गेल्या दोन तीन महिन्यापासून दबाव दिसत होता. पण आता आनंदाची वार्ता काय की या ठिकाणी पाकिस्तानचा कांदा जो होता तो संपलाय, म्हणजे इथून पुढे पाकिस्तानची कांदा निर्यात सुद्धा ठप्प होणार आणि याच्यामुळं आपल्याला कांद्याची मागणी व पुरवठा जे आहे त्या स्थितीत गॅप निर्माण होताना दिसणार. दुसरी महत्त्वाची गोष्ट चीन आहे, चीनचा पण कांदा आता स्टॉकमध्ये गेला आहे, म्हणजे चीन आणि पाकिस्तान हे दोन्ही आउट झाले तर मार्केटमधून. आणि या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता आपल्याला रान मोकळं झाले, याच्यामुळं मागणी आणि पुरवठ्यात गॅप निर्माण होणार आहे. हाच गॅप कांद्याच्या बाजारभावाला तेजी प्रदान करणार आहे आणि याच तेजीमुळे कुठेतरी कांद्याचा बाजारभाव पाकिस्तानमुळे भविष्यात कमीत कमी आपल्याला पंधराशे तेजी दाखवणार आहे. या तेजीमध्ये सुरुवातीला कांदा बाजारभाव तीन हजार व त्यानंतर साडेतीन हजार पार जाताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं आहे इथं स्पष्ट मत. अशा परिस्थितीमध्ये मग कांदा विक्री करण्याचा विचार मनात असेल तर पंचवीसशे पार कांदा भाव गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची, ज्यामुळे या तेजीचा आपल्या सर्वांना होईल खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांदा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. मला वाटते व्हिडिओ आवडला म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून या ठिकाणी खूप खूप आभार.